नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळेल की प्रियाने सायलीकडे दोन गुंडे पाठवलेले असतात. तर सायली आणि कुसुमताई बाहेर निघालेले असतात आणि तेवढ्यात तिथे ते गुंड येतात आणि त्या दोघींना चाकू दाखवून म्हणत असतात, ती जी रूम आहे ना त्या रूममध्ये जाऊन गपचूप बसायचं, घराच्या बाहेर यायचं नाही, अशी त्यांनी त्या दोघींना धमकी दिलेली आहे. तर इकडे प्रियाचा वेगळाच प्लॅन चालू झालेला आहे. प्रिया सगळ्यांसमोर म्हणते, जी मुलगी अर्जुनच्या खोलीमध्ये चोरून येऊ शकते ती मुलगी आमच्या संगीत सोहळ्यात येणार नाही, हे कशावरून? आता हे सगळेजण ऐकून तर सगळे म्हणतात आता काय करायचं. तर यावरती प्रियाने वेगळाच प्लॅन केलेला आहे आणि ती सगळ्यांना म्हणते की आपण माझा आणि अर्जुनचा संगीत सोहळा आणि लग्न इथून दूर करूयात, म्हणजेच नाशिकला करूयात. आता ही गोष्ट सगळ्यांनाच पटलेली आहे आणि सगळेजण प्रियाकडून झालेले आहेत. तर इकडे चैतन्यला सायलीने फोन लावलेला असतो आणि चैतन्य सायलीला जी काही घडलेली घटना आहे ते सांगतो. तर चैतन्य सायलीला म्हणतो, तुला लग्नापासून दूर ठेवता येईल असं तिने केलेलं आहे, वेगळंच कटकारस्थान केलेलं आहे आणि तिने संगीत आणि लग्नाचा जागाच चेंज केलेला आहे. तर आता हे सगळं सत्य ऐकून सायली यावरती काय उपाय काढेल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. तर कसं वाटलं एपिसोड कमेंटमध्ये नक्की.